श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा बहु, आत्ता आपल्या देवाची म्हणजे आपल्या swami आईची gurupournima आली आहे आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला होता होईल तितकी सेवा करायची आहे. तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा करा. काही जण काय करणार आहेत तर गुरुचरित्र पारायण जे आहे ते गुरुचरित्र पारायण लावणार आहेत. काही जण करणार आहे swami चरित्र सारामृत जे आहे त्याचे पाठ लावणार आहे. काही जण एका दिवसाला एक पाठ करणार आहे swami चरित्र सारामृतचा. एका दिवसाला एक पाठ जर म्हटलं तर एकवीस अध्याय पूर्ण दिवसभरामध्ये वाचायचे. काही जण एका दिवसामध्ये तीन तीन चार चार पाठही करतात. काही जण कसे करतात की एका दिवसाला तीन अध्याय, दुसऱ्या दिवशी तीन अध्याय, असं सात्रिक एकवीस, सात दिवसामध्ये त्यांचं एकवीस अध्यायाचं एक पारायण कंप्लीट होतं. काही जण सात सात अध्याय वाचतात. सात सात अध्याय जर तुम्ही जर वाचले तर सात्रिक एकवीस, तर तुमचं तीन दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. असं तुमच्या इच्छेनुसार तुम्ही swami चरित्र सारामृत जी सेवा आहे हे पारायण ही ही सेवा चालू करू शकता किंवा गुरुचरित्र पारायण जे आहे ह्या गुरुचरित्र पारायणाची सेवा चालू करू शकता. पण आपणा सर्वांना माहिती आहे गुरुचरित्र पारायण जर लावायचं जर म्हटलं तर गुरुचरित्र पारायण लावताना खूप सारे नियम आहेत आणि हे नियम बाळगणे किंवा पाळणे खूप गरजेचं असतं. जर तुम्हाला जर तुम्हाला इफेक्ट हवा असेल, एक हजार एक टक्का इफेक्ट जर हवा असेल तर गुरुचरित्र पारायण निश्चित लावा. पण गुरुचरित्र पारायण लावताना जे काही नियम आहेत, ज्या अटी आहेत ह्याही नक्की पाळा. नाहीतर तुम्ही असं म्हणणार की आम्ही सात दिवसाचं पारायण केलं पारायण केलं संकल्पयुक्त पारायण केलं पण आम्हाला काही इफेक्ट आला नाही. तर इफेक्ट का नाही आला? तर तुम्ही जे काही नियम आहेत, ज्या काही अटी आहेत त्या पाळल्या नाहीत म्हणून तुम्हाला इफेक्ट आला नाही असं म्हणायला हरकत नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की गुरुचरित्र पारायण वाचताना त्याच्यात ज्या काही अटी आहेत त्या सर्व पाळायच्या आहे. परान्न, थोडक्यात अटी सांगते. परान्न टाळायचं, कडकडीत ब्रह्मचर्य सात दिवस पाळायचं, एक धान्य खायचं, इतरांच्या हातचं कुणाच्या हातचं खायचं नाही, फक्त आई, बहीण आणि तुमची मिसेस किंवा तुम्ही स्वतः यांचंच यांच्याच हातचं खायचं. बाहेरचं खाणं टाळायचं, घरातलं खायचं. मासिक धर्म पिरियड सुतक असेल तर त्या व्यक्तीच्या हातचं खायचं नाही. घरात जरी कुणाला जरी असेल तरी त्या व्यक्तीच्या हातचं खायचं नाही. हे नियम आहेत, हे साधे सोपे नियम आहेत, पण हे नियम पाळणं खूप गरजेचं आहे. तसंच swami चरित्र सारामृत जर वाचायचं असेल तर सॉरी अजून एक राहिला गुरुचरित्राचा नियम सांगायचा. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. मांसाहार कसाच करायचा नाही, अंडीही खायची नाही, काहीच खायचं नाही. हे गुरुचरित्र पारायणात नव्हे तर swami चरित्र सारामृत पारायण जरी लावलं तुम्ही तरीही मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे, मांसाहार करायचा नाही.
बहुतेक कमेंट्स अशा येतील की ताई मी प्रेग्नंट आहे किंवा मी माझ्यामध्ये ब्लड कमी आहे किंवा मी आजारी आहे, मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये एक दोन अंडी खायची किंवा मांसाहार करायचा, मग मी काय करू? तर तुम्ही ही सेवा करू नका, मी डायरेक्ट असं म्हणेल. कारण कसं आहे माहिती आहे का, हे बघा, तुमची इच्छा आहे की तुम्हाला सेवाही करायचं आहे आणि तेही खायचं आहे, असं होणार नाही. जर सेवा जर करायची असेल तर तुम्हाला हे खाणं बंद करावे लागेल. किमान तुमची जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत तरी तुम्हाला खाणं बंद करावे लागेल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही खा, पण सेवा करू नका असं मी म्हणेल. त्यावरती तुमची इच्छा, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा. सांगणं माझं काम आहे, ऐकायचं नक्की नाही हे तुमचं काम आहे, पण शक्यतो करू नये असं मला वाटतं. तर पहा, स्वामी चरित्र सारामृत वाचताना ब्रह्मचर्य वगैरे पाळायची गरज नाही, परान्न वगैरे हे काही नियम नाहीत. स्वामी चरित्र सारामृत हे तुम्ही कोठेही वाचू शकता, अगदी घरातही वाचू शकता, तुमच्या कामाच्या ठिकाणीही वाचू शकता, प्रवासातही वाचू शकता, असं काहीही नाही. स्वामी चरित्र सारामृत तुम्ही कोठेही वाचू शकता. पण गुरुचरित्र पारायण जे आहे हे तुम्हाला घरातच तुमच्या वाचायचं आहे, इतर कोठेही वाचलेले चालत नाही, पोथी हलवलेली चालत नाही. ज्यांची जा म्हणजे घर छोटं आहे, कंदेस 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 जागा आहे, एकदम छोटीशी जागा आहे, मग काय करायचं? मग ठीक आहे, तुम्ही म्हणजे पर्याय नाही हे देवांनाही माहिती आहे, त्याच्यामुळं थोडं हे होऊन जातं. पण मांसाहार करणे किंवा ब्रह्मचर्य न पाळणे आणि मग परत म्हणायचं देवाला सगळं कळतं, देवाला सगळं माहिती आहे, देव समजून घे. देव आपल्याला किती आणि कुठपर्यंत समजून घेईन, सर्व देवाने समजून घ्यायचं का? आपण थोडंफार तरी कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला शिकलं पाहिजे. जर मेवा हवा आहे तर सेवाही तितकीच प्रामाणिकपणे केली पाहिजे, तरच तुम्हाला मेवा मिळणार आहे. फक्त देव समजून घेईन, देवाला माहिती आहे, देव सगळं करतो, देव सगळं बघतो असं म्हणून काहीही होत नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच. तर पहा, तुम्हाला जर ह्या सेवा जमल्या नाहीत, आता कसं असतं, काही महिलांना पिरियड असतं किंवा आजारी असतात किंवा सुतक असतं, विटाळ असतं, ह्या कारणास्तव नाही जमणार किंवा काहींचं बाहेर जाणं होणार आहे, प्रवास होणार आहे, त्या कारणास्तव जमणार नाही किंवा कुणाच्या काहीही स्वतःच्या वैयक्तिक असे काही इश्यू असू असू शकतात. काही घरांमध्ये पारायणं वगैरे केलेली चालत नाही, विरोध असतात काही घरांमध्ये, पण तुमची मनोमन इच्छा आहे की तुम्हाला करायचं आहे, तर मग तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही पहा, तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतीही अट नाही, फक्त संकल्पयुक्त नामस्मरण करायचं नाही. संकल्पयुक्त जर नामस्मरण करायचं आहे तर पुन्हा सांगते, मांसाहार वर्ज्य करायचा. पण संकल्पयुक्त मा सॉरी संकल्पयुक्त जर नामस्मरण केलं नाही तर तुम्ही उठता बसता, रात्री झोपताना, चालताना, फिरताना कधीही नामस्मरण जरी केलं तरी चालतं. हे नामस्मरण करताना जपमाळ हातात घ्यायची नाही, जपमाळ हातात न घेता नामस्मरण करायचं. मग हे नामस्मरण तुम्ही मांसाहार करून जरी केलं तरीही चालतं, याला काहीही अट नसते. कारण कसं आहे, माझं तर वैयक्तिक असं मत मत आहे की ज्यावेळेस आपण असं काही खातो, मांसाहार वगैरे करतो, तर ते आपल्या शरीरामध्ये प्रवेश केलेला असतो, ते आपल्या शरीरामध्ये असतं, भिनलेलं असतं पूर्ण. म्हणून आपण शक्यतो मांसाहार करू नये अशी माझी इच्छा आहे. पहा, तुम्हाला घेता आलं तर घ्या, नाही तर नाही.
पण ज्यांना शक्यच नाही, मांसाहार करायलाच लागतो, त्यांच्याकडं केलाच जातो, पर्यायच नाही, पण ताई मला सेवा काहीतरी करायची आहे, तर तुम्ही नामस्मरण करू शकता. फक्त नामस्मरण करताना जपमाळ हातात न घेता नामस्मरण करायचं, कंटिन्यू बोलत राहा, तरीही सेवा ही स्वामी आईपर्यंत पोहोचते. पहा, काहीच सेवा करणं शक्य नाही तर ही सेवा, नामस्मरणाची सेवा तुम्ही करू शकता. या सेवेला कोणतंही बंधन नाही, कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, कोठेही कधीही तुम्ही हे नामस्मरण करू शकता. फक्त काय बोलायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करू शकता. किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हे नामस्मरण केलं तरीही चालेल. किंवा ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त करताना मनोभावे करा, मनामध्ये मेवा मिळण्याची अपेक्षा ठेवू नका. का तर देवा मी करतोय, मी हे करतोय, देवा मी तुझ्या उपकार करतोय आणि तू मला भरभरून दे, कधीच भेटणार नाही, कधीच नाही भेटणार. मनोभावे निष्पाप मनाने करा, सर्व काही भेटेल, खूप भेटेल, भरभरून भेटेल. स्वामी द्यायलाच बसलेले आहे. स्वामी ज्यावेळेस देईल त्यावेळेस इतकं देईल, इतकं देईल की आपली ही जी झोळी आहे ही झोळीसुद्धा कमी पडेल. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढं, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा, निश्चित त्याचं फळ, त्याचं जे काही प्रारब्ध आहे हे तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येकाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगते, प्रत्येकाला अनुभव यायला वेळ लागतो. काहींना पहिल्या दिवशीच अनुभव येतो, काहींना दुसऱ्या दिवशी येतो, काहींना नवव्या दिवशी येईल, दहाव्या दिवशी येईल, काहींना अगदीच महिना दोन महिन्याने येईल. कारण कसं आहे, आपलं मागचे कर्म, आपले आत्ताचे कर्म, आपली सेवा, आपले सर्व काही या कर्म यावरती आपलं सर्व काही डिपेंड असतं. परंतु सेवा करताना कर्मही करत राहायचे आहे. नेहमी प्रत्येक व्हिडिओत हेच सांगते, फक्त हातावर हात देऊन बसले, सेवा करत राहिले, उपाय करत राहिले तर काहीही मिळणार नाही. आपण सेवा आणि उपाय करताना आपले जे काही कर्म आहे, जे काही कार्य करत आहोत त्याचं स्पीड नेहमी सांगते चार पटीने नाही तर दहा पटीने वाढवा. आणि तुमच्या मनामध्ये एवढी एवढी पॉझिटिव्हिटी येईल, तुमच्या आजूबाजूला एवढ्या पॉझिटिव्ह वेव्स येतील की तुम्हाला असे वाटेल, अरे हे तर काहीच नाही, मी किती काम केलं, मला अजून खूप करायचं आहे, मला आत्ताचंच हे आहे, आत्ताचाच म्हणजे आत्ताच वेळ आहे, मी आत्ता काहीतरी केलं तर माझी मुलं बाळं वगैरे व्यवस्थित शिकतील, व्यवस्थित त्यांचं करिअर घडेल. पहा, मनामध्ये निश्चय करा, मनामध्ये ठरवा की मला ह्या आता गुरुपौर्णिमेपर्यंत मला ही ही स्वामी आईची सेवा करायची आहे आणि आत्ताचा हा जो योग आहे हा मला असाच घालवायचा नाही, मला मनोभावे सेवा करायची आहे, मला माझ्या स्वतःसाठी करायची आहे, माझ्या परिवारासाठी करायची आहे, माझ्या मिस्टरांसाठी करायची आहे, माझ्या बायकोसाठी करायची, माझ्या मुलांसाठी करायची, माझ्या भावांसाठी करायची, माझ्या आईसाठी करायची, असं मनामध्ये ठरवा तुमच्या कामधंद्यासाठी. निश्चित पहा, आपण म्हणतो ना निस्वार्थी मनाने, निस्वार्थी मनाने आपण कोणतीही गोष्ट देवाकडे मागितली किंवा मागितली जरी नाही तरी पण जेव्हा त्या गोष्टीची वेळ येते, जेव्हा ती गोष्ट आपल्यासाठी योग्य असते त्या वेळेसच आपल्याला ती गोष्ट मिळते. आपण कितीही कितीही प्रयत्न जरी केले, कितीही आपण देवाला म्हणलो देवा मी तुझ्या पुढे डोकं आपडतो, मी तुझ्या पुढे नाक रगडतो, मी हे करतो, मी ते करतो, पण मला आत्ताच हे दे. पण ती जर वेळ जर योग्य नसेल तर तुम्ही कितीही डोकं फोडून घ्या, डोकं आपटून घ्या, काहीही करा, तुम्हाला मिळणार नाही. ज्यावेळेस त्या गोष्टीची योग्य वेळ येईल, त्या गोष्ट ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली असेल तरच ती गोष्ट तुम्हाला मिळणार आहे. एखादी गोष्ट तुम्ही मागताय पण त्या गोष्टीपासून तुम्हाला इन फ्युचर जाऊन जर त्रास होणार असेल किंवा ती गोष्ट तुमच्या शरीरासाठी, तुमच्या परिवारासाठी जर योग्य नसेल तर स्वामी आई ती गोष्ट कधीच तुम्हाला देणार नाही. मग तुम्ही किती अट्टहास करा. आपण पहा, आपलं लहान लेकरू आहे, एखादं लेकरू आहे, ते आपल्याकडे हट्ट करते की नाही मला मम्मी गरमच चपाती पाहिजे, गरमच पोळी पाहिजे आणि तीच पाहिजे, तव्यावरचीच पाहिजे. पण आपण काय म्हणतो, नाही बाळा ते भाजन भाजा होईल, ते नाही देणार. ते बाळ किती रडलं तरी आपण काय म्हणतो, नाही बाळा ती नाही देणार, ती थंड झाल्यावरती आपण त्या बाळाला देतो. का बरं? का तर आपला एक त्या मागचा एक उद्देश असतो की आपल्या बाळाला भाजलं नाही पाहिजे, आपल्या बाळाला त्रास नाही झाला पाहिजे. तर स्वामी आईची हीच इच्छा असते की तुझी वेळ येऊ दे, मी तुला ते देणार आहे, पण ते तुझ्यासाठी योग्य आहे का? योग्य जर असेल तरच स्वामी आई आपल्याला देणार आहे. वेळ काळ सर्व काही पाहून आपल्याला देणार आहे. आणि निश्चित आज दिलं नाही म्हणून आपण सेवा सोडून द्यायची, हे असं केल्याने काय तेव्हा सेवा करून काही नाही भेटलं, मी आता स्वामी आईची सेवा, असं नसतं. सेवा कधी हे करायची नाही. हां, आपल्याला रुसण्याचा अधिकार आहे. आपण जसं आपल्या आईवरती रुसतो तीच आपली स्वामी आई आहे, ब्रह्मांड नायक आहे, तिच्यावरती रुसण्याचा अधिकार आहे. मी खूप रुसते, मी खूप रागवते, खोटं नाही सांगत. मी म्हणजे तुमच्या पुढं आहे ना, खूप रुसलेली आहे स्वामी आईवरती, खूप नाराज झालेली आहे अगदी पार. म्हणजे मी म्हणजे आई जी जन्मता ती आई आहे, तिच्यावरती जेवढी नाराज नसेल होत तितकी स्वामी आईवरती नाराज झालेली आहे. पण स्वामी आईने मला देतानाही भरभरून दिलेलं आहे, देतही आहे आणि देणारही आहे, मला माहिती आहे. फक्त माझी योग्य वेळ जेव्हा येईल तेव्हा मला स्वामी आई देणार आहे हेही मला माहिती आहे. म्हणून तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढं की खरंच स्वामी आई भरभरून देते, विश्वास ठेवा. विश्वास जर ठेवला तर निश्चित तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. तर पहा, जी होता होईल ती सेवा करा गुरुपौर्णिमेपर्यंत, तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. मोटिवेशनल व्हिडिओ होता आणि सेवेचाही होता, तर कसा वाटला एक कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.